दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची Manager दिशा सॅलियन पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. तिचे वडील सतीश सॅलियन यांच्या मुलीच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांनी Shivsena Uddhav Balasaheb Thackeray नेते Aaditya Thackeray यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली. या नव्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना Aaditya Thackeray म्हणाले की ते न्यायालयात उत्तर देतील. गुरुवारी हे प्रकरण महाराष्ट्र विधानसभेत पोहोचले, जिथे भाजप आमदार अमित साटम यांनी दिशा सालियन प्रकरणात भाषण केले आणि तिच्या वडिलांनी महाविकास आघाडी सरकारच्या सहभागाबद्दल केलेले आरोप अधोरेखित केले. दिशा सॅलियनच्या वडिलांनी काय आरोप केले ते पाहूयात. दिशाचे वडील सतीश सॅलियन यांनी त्यांच्या मुलीच्या मृत्यूची नव्याने चौकशी करण्याची मागणी करत मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. सॅलियन यांचा आरोप, दिशावर क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती आणि प्रभावशाली व्यक्तींना संरक्षण देण्यासाठी राजकीयदृष्ट्या हे प्रकरण लपवण्यात आले होते. सतीश सॅलियन यांनी Aaditya Thackeray यांच्या विरुद्ध एफ I R दाखल करण्याची विनंती केली आणि हे प्रकरण सखोल चौकशीसाठी केंद्रीय सीबीआयकडे हस्तांतरित करण्याची मागणी केली. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूच्या अगदी जवळ असल्याने हे प्रकरण लक्ष वेधून घेत आहे, जो सहा दिवसांनी झाला होता. सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू चौदा जून दोन हजार वीस रोजी मुंबईतील वांद्रे येथील त्याच्या राहत्या घरी झाला. तो त्याच्या अपार्टमेंटमध्ये पंख्याला लटकलेला आढळला आणि घटनास्थळी कोणतीही सुसाईड नोट सापडली नाही. ह्यावर Aaditya Thackeray म्हणाले की मी न्यायालयात उत्तर देईन. देवेंद्र फडणवीस सरकार त्यांच्या बदनामी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप Aaditya Thackeray यांनी केला आणि ते म्हणाले की ते कायदेशीर मार्गांनी या समस्येवर तोडगा काढतील. माझी प्रतिष्ठा खराब करण्याचे प्रयत्न गेले पाच वर्षांपासून सुरू आहेत. जर प्रकरण न्यायालयात असेल तर मी न्यायालयात उत्तर देईन. या देशाच्या भल्यासाठी माझा लढा सुरूच राहील, असे Aaditya Thackeray यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. दरम्यान औरंगजेब वादावरून सुरू झालेल्या नागपूर हिंसाचाराची जबाबदारी झटकण्यासाठी दिशा सॅलियन प्रकरणाला वारा दिल्याबद्दल Shivsena Uddhav Balasaheb Thackeray नेते संजय राऊत यांनी महायुती सरकारवर आरोप केला. संजय राऊत यांनी पत्रकारांना सांगितले की मी पोलीस तपास पाहिला आहे आणि तो खून नाही तर अपघात होता. तिच्या वडिलांनी घटनेचा पाच वर्षानंतर याचिका दाखल केली आहे. या याचिकेमागील राजकारण संपूर्ण राज्याला माहिती आहे. त्यांनी उपस्थित केलेल्या औरंगजेब मुद्द्यावर हे लोक भरभराट करू शकले नाहीत, ज्याचा प्रवाह त्यांच्या विरोधात केला होता. औरंगजेब प्रकरणापासून हात धुण्यासाठी ते दिशा सॅलियन प्रकरणाला वारा देत आहेत. हे घाणेरडे राजकारण आपल्या राज्याचे नाव बदनाम करत आहे. चांगले काम करणाऱ्या युवा नेत्याचे आणि आपल्या पक्षाचे नाव बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे, असे ते म्हणाले. महाराष्ट्र, मुंबई, वरळी विधानसभा हे असं राजकारण किती महाराष्ट्रासाठी योग्य आणि किती महाराष्ट्राच्या प्रगतीचं आहे की सूडबुद्धीचं आहे, हे कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा, हीच एक आशा.